नमस्कार मंडळी मंडळी एकोणतीस मार्च ते अठरा मे दोन हजार पंचवीस या काळात आपल्या राशीच्या बाराव्या घरात शनी व राहू हे दोन्ही ग्रह एकत्र येत असल्यामुळे या पन्नास दिवसासाठी शनी राहूचा पिशाच्च योग आपल्या राशीला बाराव्या घरातून होत आहे. याची विस्तृत माहिती आपण आजच्या या भागामध्ये घेत आहोत आणि यासाठी कोणते करायचे आपल्या राशीच्या मंडळींनी उपाय याची सुद्धा माहिती याच भागात आपण घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा व अशीच नवनवीन माहिती नेहमीच आपल्या चॅनलवरून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी आत्तासुद्धा संवाद साधतो आहे आपल्या सगळ्यांचं आवडतं यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. चला तर मग जाणून घेऊया आपल्या मेष राशीसाठी कसा राहणार आहे राहू शनीचा होणारा पिशाच्च योग पुढील दीड महिन्यांसाठी पन्नास दिवसांसाठी. काय करायचे उपाय यासाठी. सर्वप्रथम तर मंडळी, आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोगानुसार आपल्या दशा महादशा यानुसार याचा अनुभव आपल्याला मिळताना दिसणार आहे. कृपया हे लक्षात ठेवून हा विषय समजून घ्यायचा आहे. त्यामुळे काही जणांना हा योग वरदान देणारा ठरू शकेल तर काही जणांना हा योग अशुभ फलदायी असणारा ठरू शकेल. म्हणूनच काही उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात सांगितलेले आहेत, ते अवश्य करायला विसरू नका. शनी हा कार्याचा ग्रह आहे, कार्य करायला उद्युक्त करणारा ग्रह आहे. तर राहू हा भय, भीती, चिंता वाढवणारा किंवा या गोष्टींचा कारक ग्रह आहे. असे दोन्ही ग्रह एकाच वेळी कुंडलीच्या जेव्हा बाराव्या घरामध्ये म्हणजे व्ययस्थानामध्ये येतात तेव्हा पिशाच्च योग तयार होतो. त्यामुळे आपल्या राशीच्या मंडळींना आपल्या कार्याच्या ठिकाणी, मग तो व्यवसाय असो की नोकरी, भय व चिंता या दोन्ही गोष्टींचा अनुभव या पन्नास दिवसामध्ये म्हणजे दीड महिन्यामध्ये येताना दिसून येईल. आपण करत असलेल्या कामात आपल्याला खरंच यश मिळेल का की अपयश मिळेल याची भयंकर चिंता या काळात आपलं मानसिक चित्त विचलित करण्याचं काम करू शकतं. त्यामुळे साहजिकच करत असलेल्या कार्याच्या ठिकाणी आत्मविश्वासाची कमतरता निर्माण झाल्यामुळे कामातील यशप्राप्तीवर निश्चितच प्रतिकूल परिणाम होताना निर्माण होताना दिसतो आहे. राहू म्हणजे धोका. त्यामुळे ज्यांचं कार्यक्षेत्र परदेशाशी निगडीत आहे त्यांना अशा परदेशाच्या कामामध्ये समोरच्याकडून फसवलं जाण्याची शक्यता वाढेल आणि म्हणूनच आपण अशा व्यवहारात संपूर्ण माहिती घेऊन व्यवहार करणं आपल्या हिताचं राहील, फायद्याचं राहील या काळात. विशेष करून इम्पोर्ट एक्सपोर्ट करणाऱ्या मंडळींसाठी हे कृपया लक्षात ठेवा. बारावं घर हे ध्यान, साधना, उपासना यासाठी सुद्धा अभ्यासलं जातं. जी मंडळी अशा साधनेच्या मार्गामध्ये असतील त्यांच्या साधनेमध्ये अचानकपणे काही अडीअडचणी निर्माण होताना दिसतील. मनामधील विचारांची भटकंती कारण नसताना कुठेही सुरू होईल. चित्त एका जागी स्थिर होणार नाही. आरोग्याच्या संदर्भात सुद्धा चिंता वाढतील. अर्थात त्या बऱ्याच वेळेला अनाठाई सुद्धा जास्त असते. जसं की साधा खोकला जरी झाला तरी टीबी सारखा भयंकर आजार रोग झाला नसेल ना, याची भिंत भीती मनामध्ये चिंता निर्माण करेल.
हे झालं पिशाच्च योगाचं अशुभ फळ. पिशाच्च योग म्हणजे राहू आणि शनी एकत्र येणं. विशेष करून ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये हे दोन्ही ग्रह अशुभ असतील तर अवश्य हा प्रभाव जाणवेल. आता याच्या उलट सुद्धा या योगाचे लाभ सुद्धा मिळतील, ते सुद्धा जाणून घेऊया. अर्थात ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू शनी शुभ योगात आहे, शुभ ग्रहाची महादशा सध्या सुरू आहे, त्यांना हे शुभ परिणाम दिसतील. या ठिकाणी शनी जर कर्म आहे तर राहू हा अचाट शक्तीचा कारक ग्रह आहे. त्यामुळे या बाराव्या घरामध्ये हा योग आपल्याला इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना प्रचंड यश आणि संधी देताना दिसून येईल व कधी नाही तेवढा लाभ या दीड महिन्याच्या काळात आपल्याला या क्षेत्रात, इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात, परदेशातल्या असलेल्या व्यवहाराच्या क्षेत्रात होताना दिसेल. परदेशाशी संबंधित नवीन कामं हाती लागतील, कामाच्या संदर्भात नवीन कॉन्ट्रॅक्ट केली जातील, तर काहींना परदेशात नोकरीची संधी चालून येईल. याच काळात याच काळात आपल्याला परदेशात स्थायिक होण्याची सुद्धा चांगली संधी मिळताना दिसत आहे. याच काळामध्ये आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रातील, मग ते कुठलंही असेल, महत्त्वपूर्ण म्हणजे शिक्षण, प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मिळेल. काही नवीन शिकण्याची संधी सुद्धा पुढे चालून येईल. शनी जर कर्म आहे तर राहू हा जादूगार आहे, मॅजिक करणारा ग्रह मानला जातो. त्यामुळे अशा काही चांगल्या घटना चांगल्या आपल्या बाजूने अगदी जादूप्रमाणे, म्हणजे मनातही नसताना जेव्हा घडतात तेव्हा आपण त्याला जादूच म्हणतो, अशा जादूप्रमाणे घडताना दिसते. अर्थात त्यासाठी आपण विशेष कष्ट याच्या आधी घेतलेले असतील ते आता फलद्रूप होतील, परंतु त्याची पूर्तता या काळात होताना दिसेल आणि जी शुभ असेल. भ्रम, चिंता, काळजी वाढवणारा हा योग असला तरी शनी कर्म आहे तर राहू अमृत कलश याची प्राप्ती करून देणारा अचाट शक्तीचा, बुद्धीचा, कर्तव्याचा कारकग्रह आहे. त्यामुळे कामातील धैर्य वाढवून कामातील यशप्राप्तीचा आनंद सुद्धा मिळवून द्यायला काही जणांसाठी मात्र हा अतिशय सुंदर परिणाम देईल. शनी व राहूचा हा योग काळी विद्या, नजरबाधा याचा कारक योग आहे. त्यामुळे आपल्या यशाला साजरं करताना उगाच दिखावा मात्र करू नका, कारण काही जणांच्या नजरेमध्ये आपलं हे यश खुपू शकतं. आपल्या योजना उगाच आधीच कार्यान्वित व्हायच्या आधी कोणाला सांगत बसू नका. झाकली मूठ सव्वा लाखाची, तर त्या योजनांवर संयम राखून काम सुरू करा. राहू हा आधुनिक तंत्रज्ञानाचा ग्राहकग्रह कारकग्रह असल्यामुळे जी मंडळी I T, engineering, machinery, robotic engineering, multimedia, space science, research and development अशा आधुनिक क्षेत्राशी जोडलेली आहेत, कार्यान्वित आहेत, शिक्षण घेत आहेत, कार्य करत आहेत, नोकरी किंवा व्यवसाय निमित्त त्यांच्यासाठी हा योग शुभ राहील यशप्राप्तीसाठी. शत्रुत्व, रोग, कर्ज यांच्या निवारणाचे मार्ग याच काळात प्रशस्त होताना दिसतील. आता जाणून घेऊया कोणते करायचे धार्मिक उपाय या काळात की जेणेकरून शुभ परिणाम जे असतील ते वाढतील आणि अशुभ परिणाम कमी होतील. पहिला उपाय म्हणजे या काळात आपल्या हाताखाली जी काही मंडळी काम करतात, अगदी क्षुल्लक जरी काम करत असतील तरी अशा काम करणाऱ्या आपल्या हाताखालच्या लोकांना त्यांच्या गरजेनुसार अवश्य मदत करा. किंवा आत्ता कडक उन्हाळा आहे, या उन्हातान्हात काम करणाऱ्या लोकांना एखादी छत्री द्या.
दुसरं म्हणजे महादेवाची उपासना वाढवा. या काळात रोज शिवलीलामृताचा अकरावा अध्याय मुद्दाम वाचनामध्ये ठेवा. रोज सकाळ संध्याकाळ ओम नमः शिवाय मंत्राचा जप एक माळ सुरू ठेवा. तसेच कालभैरव अष्टक स्तोत्राचा पठण सुरू ठेवा. तर संध्याकाळच्या वेळी आपल्या वास्तूच्या पश्चिम दिशेला कापूर आणि त्याबरोबर एक लवंग अवश्य प्रज्वलित करा. अर्थात हे सर्व उपाय ज्यांना जमतील त्यांनी अवश्य करायचेच आहे, परंतु यामधील एखादा उपाय आपल्याला जमेल तसा अवश्य मनापासून करा, पूर्ण श्रद्धेने करा. खूप सुंदर अनुभव व अनुभूती आपण या काळात घेऊ शकाल. तर मंडळी, असे शुभ आणि अशुभ परिणाम आपल्या कुंडलीतील शनी व राहू यांच्या ग्रह परिस्थितीनुसार मिळताना दिसतील हे पुन्हा एकदा आठवण करून द्यायचं आहे आणि म्हणून दोन्ही परिणाम आत्ता आपण माहिती करून घेतले. मंडळी, आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. आपल्याला सुद्धा आपल्या वास्तू किंवा ज्योतिष विषयातलं सल्ला आमच्याकडून घ्यायचा असेल तर आपण अवश्य आमच्याशी संपर्क साधा. अर्थात हा सल्ला ऑनलाईन पद्धतीने दिला जातो. सशुल्क मार्गदर्शन हे घ्यायचं असेल तर आमचा नंबर जो आहे nine eight nine two one five six one six three यावरती आपण व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याबद्दल आधी जाणून घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. तसेच विविध प्रकारची ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील किंवा चैतन्य लहरी हे विविध स्तोत्र आणि मंत्राचं पुस्तक ऑर्डर करायचं असेल, श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ मागवायचा असेल किंवा आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी आपण आणलेलं हे धूपदीप पात्र मागवायचं असेल, त्याची सगळी माहिती या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथूनही आपण माहिती घेऊ शकता. तर मंडळी, आजचा हा विषय कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय शेअर करायला विसरू नका. नवीन वर्ष म्हणजे चैत्र महिन्याची आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात झालेली आहे. या नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि ही काळजी घ्या, चिंता करण्याचं कारण नाही. कळावे लोभ असावा. धन्यवाद.